नमस्कार मित्रांनो, लैंगिक आयुष्यात सगळ्यात भेडसावणारा जो प्रश्न असतो, जी समस्या असते ती आहे Shigrapatan. खरोखर Shigrapatan हे स्नेजिंग सारखं असतं, शिंकेसारखं असतं. केव्हा केव्हा ते आपल्याला कंट्रोल होतच नाही. किती तुम्हाला आम्ही ॲडवाईस केले, काही तुम्हाला टेक्निक सांगितले, कितीही चांगले डॅफॉक्झिटीन म्हणा किंवा पॅरॉक्झिटीन म्हणा, कितीही चांगले औषध दिले किंवा डिले स्प्रे दिले किंवा ऑइंटमेंट दिले तरी त्याचा जो म्हणजे फरक असतो तो दिसून येत नाही. तर मित्रांनो, अशा वेळी काय करायचं आहे, Premature ejaculation and sex position यांच्यामध्ये काय फरक आहे या व्हिडिओद्वारा याच्याबद्दलच आज आपण थोडक्यात माहिती घेत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्यानं तुम्हाला याविषयी, लैंगिक विषयी चांगलं मार्गदर्शन द्यायचा नेहमीच प्रयत्न करीत आहे. तर मित्रांनो, खरोखर तुम्हाला सांगतो की माझ्याकडे जे 10 पेशंट येतात त्याच्यापैकी 8 पेशंटची एक कंप्लेंट असते आणि that is the premature ejaculation किंवा Shigrapatan. खूपच कॉमन समस्या आहे आणि या समस्येमुळं खरोखर काही काही बायका रात्र रात्रभर रडताना पण माझ्याकडे कंप्लेंट करून देतात. कारण की जितकं म्हणजे पुरुषाला इजॅक्युलेशन झाल्यानंतर ऑर्गॅझम मिळतं, सॅटिस्फॅक्शन मिळतं, तितकं लवकर झाल्यामुळं तुमच्या पार्टनरला ऑर्गॅझम मिळत नाही, सॅटिस्फॅक्शन मिळत नाही आणि कुठं ना कुठं तिला ते अँझायटी आणि डिप्रेशनकडे घेऊन जातं. तर मित्रांनो, चला या टॉपिकवर गोष्टी आपण बोलूया की एक तुम्हाला ट्रिक सांगणार आहे की ज्या ट्रिकमुळं आपण इजॅक्युलेशन थोडं डिले करू शकतो. आजची जी आपली ट्रिक आहे ती शीघ्रपतनासाठी आहे. जर तुम्हाला इंटरकोर्स करता करता असं वाटत असेल की आपलं इजॅक्युलेशन होणार आहे तर तुम्ही काय करा, जस्ट चेंज the position. प्रत्येक वेळा पोझिशन चेंज करा. समजा तुम्ही आता मिशनरी पोझिशनमध्ये करत असाल तर तुम्ही तिला म्हणा चला आपण पोझिशन चेंज करू आणि तुम्ही डॉगी पोझिशनमध्ये स्टार्ट करा. तर या पोझिशन चेंज करताना तुमचा 1 ते 2 मिनटं वेळ जातो आणि 1 मिनटं वेळ गेला तरी आपले जे रिफ्लेक्सेस आपल्या माइंडपासून आपल्या इंद्रियाच्या त्वचापर्यंत आलेले असतात, टिपपर्यंत आलेले असतात, ते परत जातात आणि अजून ते स्टिम्युलेट व्हायला अजून 1 ते 2 मिनटं वेळ लागतो. अजून मग तुम्ही डॉगी पोझिशनमध्ये स्टार्ट करा. डॉगी पोझिशनमध्ये करता करता असं तुम्हाला वाटलं की अजून आपलं आता इजॅक्युलेशन होत आहे तर अजून नवीन पोझिशन ट्राय करा. मग तिला सांगा की फिमेल ऑन टॉप पोझिशन करा, की तुम्ही आता खाली झोपा, तुमचे रिलॅक्स व्हा आणि तुमच्या पार्टनरला तुमच्या वर यायला सांगा. तर याला मी म्हणतो फिमेल ऑन टॉप पोझिशन किंवा काऊ गर्ल पोझिशन म्हणतो किंवा रिव्हर्स काऊ गर्ल पोझिशन म्हणतो. तर जर ती जर वर आली तर ती ताबा त्याच्यावर मिळवेल आणि जरी तुमचं इजॅक्युलेशन झालं तरी तिनं स्ट्रोकिंग जर तिनं स्टार्ट ठेवलेलं असेल तर तिचं पण सॅटिस्फॅक्शन होऊ शकतं. तर अशी छोटीशी ट्रिक आहे. जर प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होत असेल तर चेंज the position, position प्रत्येक वेळा चेंज करा आणि डिले कसं करायचं आहे ते तुम्हाला मी आता सांगितलं, त्याप्रमाणे तुम्ही थोडंसं थोडंफार डिले करू शकता आणि तुमच्या पार्टनरला सॅटिस्फॅक्शन देऊ शकता. तर मित्रांनो, हे पण तुम्ही प्रयत्न करून बघा. हे माझ्या अनुभवातून ही जी गोष्ट माझ्या डोक्यामध्ये आली ती मी तुमच्यासमोर ठेवली. जर तुम्ही प्रयत्न केला आणि त्याचे तुम्हाला रिझल्ट चांगले भेटले तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.